बांगलादेशातील हिंदूंवर होणाऱ्या अन्यायाविरोधात छत्रपती शिवाजी महाराज चौक ते तहसील कार्यालयापर्यंत पायी रॅली काढून तहसीलदार यांना निवेदन देऊन निषेध व्यक्त करण्यात आलाय. बांगलादेशातील हिंदू बांधवांवर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी मानवाधिकार दिनाचं औचित्य साधून दिनांक 10 डिसेंबर रोजी पाटोदा शहरात हिंदू न्याय यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी 11 वाजता शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते तहसील कार्यालय दरम्यान हिंदू न्याय यात्रा पायी रॅली संपन्न झाली. बांगलादेशात हिंदूंवर आणि अन्य अल्पसंख्याक समुदायावर अनन्वित अत्याचार होत आहेत. संयुक्त राष्ट्र आणि मानवाधिकार परिषद याकडे सोयीस्कर दुर्लक्ष करत आहेत. बांगलादेशात हिंदू संत, मंदिर, हिंदू संस्था जाळली जात आहेत. तेथील हिंदू महिलांवर अमानवीय पद्धतीनं अत्याचार होत आहेत. आंतरराष्ट्रीय मानवाधिकार आयोगानं यांची दखल घ्यावी, तेथील हिंदू बांधवांना न्याय द्यावा अशी मागणी पाटोदा हिंदू बांधवांनी निवेदनाद्वारे पंतप्रधान यांना निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी हरिभक्तपरायण राधाताई महाराज सानप, हरिभक्तपरायण लक्ष्मण सस्ते, हरिभक्तपरायण खाडे महाराज, हरिभक्तपरायण पवळ महाराज हिंदू बांधवांना मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बांगलादेशामध्ये जे हिंदूचं प्रताडन झालेलं आहे, त्यांच्यावर खूप अत्याचार अन्याय झालेले आहेत. त्या संदर्भात आज पूर्ण भारतामध्ये प्रत्येक तहसीलवर आज जागतिक मानवाधिकार दिन असल्यामुळं जागतिक मानवाधिकार दिन फक्त विशिष्ट समाजासाठीच नसून आज बांगलादेशामध्ये जो अल्पसंख्याक हिंदू, बौद्ध, शीख जो अल्पसंख्याक समाज आहे त्या समाजावर अनन्वित अत्याचार होत असल्यामुळं आपण प्रत्येकानं या ठिकाणी येऊन जागतिक मानवाधिकारांना आपल्याला कळवायचं आहे. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांना निवेदन द्यायचं आहे आणि त्या निवेदनातून असं आपल्याला सांगायचं आहे की तो जो हिंदू समाज आहे तो एकटा नसून पूर्ण जगातील हिंदू समाज तुमच्या पाठीशी आहे आणि मानवाधिकाराने त्या युनुस सरकारला सूचित करून तेथील जो अल्पसंख्याक हिंदू समाज आहे त्या समाजावर जो अन्याय होत आहे त्याच्यावर त्वरित कारवाई करून तो अन्याय थांबवावा यासाठी आपण आज न्याय यात्रा काढलेली असून या ठिकाणी मी सर्वप्रथम सस्ते महाराजांना विनंती करतो.
बांगलादेशामध्ये जो त्या ठिकाणी असणाऱ्या हिंदूवर, त्या ठिकाणच्या अल्पसंख्याक, खऱ्या अर्थानं तो हिंदू त्या ठिकाणी अल्पसंख्याक आहे, या ठिकाणी त्यांचा या ठिकाणी आपल्याला निषेध व्यक्त करायचा, या निमित्त आपण सर्वांनी रॅली काढली. खरं म्हणजे वारकरी म्हणजे तुम्ही साधं सोपं समजू नका. वार म्हणजे जो पहिले पहिले वार करतो त्याला वारकरी म्हटले. या ठिकाणी भगवद्गीतेने आपल्याला काय सांगितलंय? जात धर्म पंथ भगवद्गीतेने सांगितलं नाही. त्या ठिकाणी सांगितलंय, जो त्या ठिकाणी अन्याय करेल, जो धर्माच्या विरोधात असेल, मग तो कुणी असो. या ठिकाणी माणूस म्हातारी मेलेला आम्हाला सोयर सुतक नाही, परंतु काळ सुकवला नाही पाहिजे. या ठिकाणी तुम्हाला आम्हाला मरायचं आहे, परंतु हा धर्म टिकला पाहिजे. आणि म्हणून भगवंताने गीतेमध्ये सांगितलंय, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अद्भुतम अद्भुतम अधर्मस्य तदात्मनानं सुजाम्यहम परित्राणाय साधूनां विनाशाय दुष्कृतम संभवामी युगे युगे. या ठिकाणी ज्या ज्या वेळेस धर्मावर संकट येईल त्यावेळेस भगवंत अवतार घेतील. परंतु वारकरी संप्रदायाने बी नुसतं मंदिरामध्ये बसून इठल इठल करीत नाही बसलं पाहिजे. या अन्यायाच्या विरुद्ध आपण उठलं पाहिजे, बंड केला पाहिजे. खऱ्या अर्थानं वारकरी संप्रदायाची शिकवण आहे, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद ब्रह्म अमंगळ. ऐका जे तुम्ही भक्त भागवत, कराल ते हित सत्य करा, कोण्याही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. तुम्ही असं म्हणताय, मग आम्हाला मारताय का? त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं जात पंथ धर्म हे मानायला तयार नाहीत, परंतु अर्जुन त्या ठिकाणी अर्जुनाला सांगितलं भगवंताने, अर्जुना हे जे कौरव आहेत हे धर्माच्या विरोधात आहेत, तू मारलं तरी मरणार आहेत आणि तू नाही मारलं तरी मरणार आहेत, म्हणून तू या अधर्माला तू या ठिकाणी सजा तुला द्यावा लागेल. तसं जर धर्मावर कुणी अधर्म करीत असेल तर तुम्ही आम्ही हिंदू म्हणून त्या ठिकाणी पेटून आपल्याला उठण्याची गरज आहे. खऱ्या अर्थाने एवढेच हिंदू आहेत का? ही शोकांतिका आहे. कुठल्या जातीविषयी कुठल्या धर्माविषयी मला बोलायचं नाही, परंतु आपल्यातीलच काही लोक आपल्याच धर्मावर टीका करतात. हा, परंतु यामुळे आपला धर्म या ठिकाणी मागे चालला. एक दिवस तुम्हाला पश्चातापाची वेळ येईल, म्हणून तरी सावध झालं पाहिजे आणि धर्म कल्याणासाठी आपलं योगदान पाहिजे आणि आपण बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित झालं पाहिजे. या ठिकाणी आदरणीय वंदनीय आईसाहेब असतील, पांडुरंग महाराज असतील, सर्व वारकरी मंडळी या ठिकाणी या सहभाग आम्हाला कल्पना दिली, सुचवलं आणि आम्ही
या अत्याचाराच्या निषेधार्थ आपण या ठिकाणी मोर्चाचं आयोजन केलं. या जगामध्ये खऱ्या अर्थाने प्रत्येकाला जीवन चांगलं जगण्याचा अधिकार आहे. आपल्या देशामध्ये सुद्धा अल्पसंख्याक व्यक्ती आहेत, परंतु त्यांना सुद्धा चांगल्या पद्धतीनं जीवन जगण्यासाठी आपण सहकार्य केलं पाहिजे. हे विश्वची माझे घर, ऐशी मती जायाची स्थिर, किंबहुना चराचर आपणची झाला. हे जग, हा संप्रदाय, हिंदू धर्म, हिंदू धर्माची शिकवण या ठिकाणी हिंदूचा धर्मग्रंथ गीता आहे, पण गीता हे सगळ्याच धर्माचं बेसमेंट आहे. हे गीता नाम विख्यात सर्व वाङ्मयाचे मती, आत्मा ज्याने हस्तगत होय रत्न, अशी या गीतेची महती आहे. आणि तो गीता, तो भगवत गीता ग्रंथ हा हिंदूचा धर्मग्रंथ म्हणून आहे आणि याची जाणीव आपल्याला असली पाहिजे. हिंदूंनी आपण या ठिकाणी एकत्र येऊन अशा अल्पसंख्याकावरती अन्याय होत असेल, कुठंही होत असेल, तो त्याच्या विरोधात आपण उभं राहिलं पाहिजे. अशी या ठिकाणी मी माझी मनोगत व्यक्त करतो.
करून महाराजांना अटक करून धर्मांना ग्लानी आणण्यासारखं काम करत आहेत. तिथे आज जो आपण घटनेनुसार मानवाधिकार दिवस आज साजरा करतोय, नेमका मानव इतका असुरक्षित आहे का की जिथे अल्पसंख्याक असल्याच्या नंतर आपल्याला त्रास भोगावा लागेल? तिथले मंदिरं पाडले जातात, तिथल्या महिलांवरती अत्याचार केला जातोय, तिथल्या महाराज मंडळीवर अत्याचार केला जातोय. आज आपण जागे आहेत तर जे जागे आहेत ते जागे राहतील, जे झोपले ते झोपणार आहेत. आज महाराज बोलून गेले की आज हिंदू एवढेच आहेत का? तर हिंदू खरोखर झोपले आहेत, हिंदू जागे नाहीत. हिंदू जर जागे झाले तर बाकीच्यांना समजू येईल हिंदू किती मोठा आहे. पण हिंदूंनो जागे व्हा, चालणारे आहेत तर पळायला लागा.
छत्रपती शिवाजी महाराज चौक ते पाटोदा तहसील कार्यालय इथपर्यंत मोर्चा काढलेला आहे. या मोर्चा काढण्याचं एकच कारण आहे, बांगलादेशामध्ये हिंदूंना न्याय मिळाला पाहिजे. जे आपल्या हिंदू धर्मावर झालेले अत्याचार, अन्याय याच्या विरोधामध्ये पूर्ण देशभर नव्हे तर जगभर असे मोर्चे निघण्याचा आजचा दिवस आहे. आणि खऱ्या अर्थाने त्या बांगलादेशामध्ये हिंदू समाजावर, हिंदू स्त्रियावर अन्याय होत आहे, ही म्हणजे फार खेदाची बाब आहे. आपण या गोष्टीचा जाहीर या ठिकाणी निषेध करत आहोत. दुसरी गोष्ट, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये मुस्लिम स्त्रियावर सुद्धा छत्रपती शिवरायांनी आणि मावळ्यांनी अन्याय केला नाही. त्याच हिंदू राष्ट्रामध्ये, त्याच भारत देशामध्ये जर आमच्या स्त्रियांवर अन्याय अत्याचार होत असेल तर हिंदूंनो आता झोपेचं सोंग घेऊ नका, तर जरा उठून जागे व्हा असं मला या ठिकाणी वाटतं. आणि हिंदूंनी सुद्धा जागा झालं पाहिजे. हिंदूंचं रक्त सुद्धा कुठेतरी असं वाटतं थंड पडलंय. हिंदूंचं रक्त थंड न पडता हिंदूंचं रक्त गरम करा आणि आपण कुठल्या जातीच्या, धर्माच्या किंवा पंथाच्या विरोधात नाही, तर हिंदू धर्माने एक लक्षात ठेवलं पाहिजे, अन्याय करणारापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त गुन्हेगार असतो. म्हणून अन्यायाच्या विरोधामध्ये पेटून उठणं हे आपलं काम आहे. म्हणून मला वाटतं आता सर्वांनी एकदा हाताच्या मुठी वळा आणि वर हात करा, सर्वजण एकदा करा वर हात. धर्म की धर्म की सनातन धर्म की सनातन धर्म की जय श्रीराम, जय श्रीराम. आज आपण सर्वजण जसं या ठिकाणी पेटून उठलेलो आहोत तसं आपल्या हिंदू धर्माची कायम एकी ठेवा आणि आपण सर्वांनी मिळून आपला आवाज इथं तिथं नाही, या ठिकाणी जमलेले सर्व माझे पत्रकार बंधू उपस्थित आहेत, आपल्या पाटोद्यामधले सर्व व्यापारी, कर्मचारी, सामाजिक, राजकीय, धार्मिक, शैक्षणिक सर्वच क्षेत्रामधली आपण लोक एकत्रित या ठिकाणी जमलेलो आहोत. सर्वांनी एकच लक्षात ठेवायचे, देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी, मोदीजीपर्यंत आपला आवाज गेला पाहिजे आणि तिथपर्यंत आपले निवेदन पोहोचले पाहिजेत. आणि मला असं वाटतं देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांनी सुद्धा हिंदू समाजाला न्याय हा दिलाच पाहिजे असं मत आहे. काय मत आहे आपलं? हिंदूला न्याय हा, हिंदूला न्याय हा, हिंदूला न्याय हा. आणि त्याच्यासाठी तुम्हा आम्हाला रस्त्यावर उतरायची वेळ आली तरी आम्ही उतरणार. आम्ही महिला जरी असलो पण वारकरी संप्रदायामध्ये आता आम्ही महाराज आहेत, पण महाराज लोकांनी सुद्धा गप्प बसून चालणार नाही. वारकरी शब्दाची व्याख्या अशी, जो वार करतो तो खरा वारकरी. आणि आमचे तुकोबाराय सुद्धा म्हणतात, मऊ मेनाहुनी आम्ही विष्णुदास कठीण वज्रास भेदू ऐसे. वेळ आली तर मेनापेक्षाही मऊ आणि वेळ आली तर कठीण वज्राला भेदन करण्याचं काम आमच्यामध्ये आहे. म्हणून वारकरी संप्रदायाच्या साधू संतांनी रक्षण केलंय हिंदू धर्माचं रक्षण. छत्रपती शिवाजी महाराज असतील यांनी सुद्धा या धर्माचं रक्षण केलंय. आता बांगलादेशामध्ये हिंदू धर्माची मंदिरं उद्ध्वस्त केली जातात, हे चुकीचं आहे. आपण कधी मस्जिद उद्ध्वस्त केल्यात का? नाही केल्या. तर हिंदू धर्माची मंदिरं सुद्धा उद्ध्वस्त करण्याचा नैतिक अधिकार यांना मुळीच नाही. त्याच्यामुळे सर्वांनी पेटून उठणं ही काळाची गरज आहे. स्त्रियांवर अन्याय झालाच नाही पाहिजे. जर एवढं हिंदू धर्माचं सरकार असताना जर या काळात हे होत असेल तर बसलेल्या माझ्या तरुण बांधवांनो, थोडेसे जागे व्हा. पुढे काय होईल भविष्यात हे सांगता येत नाही. आपला धर्म जर टिकायचा असेल, आपल्या मुली बाळी ह्या सगळ्या जर टिकवायच्या असतील तर त्याच्यासाठी आम्ही सुद्धा सतर्क राहणं गरजेचं आहे. जर बाकीच्या ठिकाणी फतवे निघत असतील तर हिंदू धर्माचा सुद्धा मी असं म्हणेल, आपण सुद्धा असा फतवा काढलाच पाहिजे की अन्याय करणाऱ्याच्या विरोधामध्ये आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.